Preview.
कडूबाई खरात यांच्या भीम प्रबोधनात्मक कार्यक्रमाला उसळला भीमसैनिकांचा जनसागर. भंडारा जिल्ह्यात आयोजित संविधान अमृत महोत्सव कार्यक्रम निमित्त सात एप्रिलला सायंकाळी सात वाजता सुप्रसिद्ध आंबेडकरी गायक कोकिळा कडूबाई खरात यांचा भीम प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला भीमसैनिक, बौद्ध बांधव लाखोच्या संख्येने उपस्थित होते. अमोल खोब्रागडे, तालुका प्रतिनिधी, भंडारा.
काल कुत्र्या समान होतो, आज तुला शाहीर. तुम्ही खातात भाकरीवर, आपण खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे.
हॅलो, आज संविधान दिनानिमित्त कडूबाई खरात यांचा जो कार्यक्रम झालेला आहे तसा.
त्या रात्री दुपाऱ्याच्या साथी मी स्वप्नात पाहिला आणि भीम माझा बाप माझा दिल्लीत भाषण भीम माझा दिल्लीत भाषण भीम माझा. ज्ञानगंगेत बाई आले, रात्री स्वप्नात तल्लीन झाले. कधी गरजे जय भीमवाले, म्हणून आरशाने माझे डोले. रात रंगली ग बाई काय सांगू नवलाई, रात रंगली ग बाई काय सांगू नवलाई, हरी दर्शन घेते तिलाई. भीम माझा ग, बाप माझा ग, दिल्लीत भाषण.
सत्ता भारताच्या सांगली घटना सर्वाला लोकशाही. भीम माझा ग, बाप माझा ग, दिलीप भाषण भीम माझा ग, दिलीप भाषण. दुबळ्याच्यासाठी आज पौर्णिमेच्या रात्री दुबळ्याच्यासाठी मी स्वप्नात पाहिलंय बाई. भीम माझा ग, बाप माझा ग, ए! भीम माझा ग, भाषण भीम माझा ग.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.